कोळसेवाडी पोलिसांनी उघडकीस आणला मोटारसायकल चोरीचा गुन्हा, मोटारसायकल चोरासह केली अटक. कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी पोलिसांनी मोटारसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणला असून मोटारसायकलसह चोराला अटक केली आहे. कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडणारे वाहन चोरी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या सूचनेप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या TVS कंपनीची एन्ट्रॉक्स स्कूटी व अज्ञात आरोपीचा तपास करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती प्राप्त करून रेकॉर्डवरील आरोपी पियुष मधुकर जाधव, वय 20 वर्ष, राहणार काटेमणावली नाका, कल्याण पूर्व याला मंगळवारी लोकग्राम सर्कल, कल्याण पूर्व येथे ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरी केलेली 80,000 रुपये किमतीची TVS कंपनीची एन्स्ट्रॉक स्कूटी हस्तगत करण्यात आली आहे. त्याला गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेऊन अटक केली आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन पाटील, पोलीस हवालदार मिलिंद बोरसे, राजेश कापडी, भागवत सौंदाणे, भगवान सांगळे, विलास जरक, नरेश दळवी, पोलीस शिपाई दिलीप सोनावळे, प्रदीप गीते यांनी केले आहे. Maharashtra UPDATE 24 साठी कुणाल म्हात्रे, कल्याण.